टेलर.
हा, या या या.
हे ब्लाऊज शिवायचं होतं. का आज लयच बुकटे दिसू राहिले, एवढा स्टूल का?
ब्लाऊज शिवायचंय का? अहो, मोठा स्टूल होता माझ्याकडं. एक बाई आली, त्याच्यावर बसली आणि मोडला तो. जाडजूड बाई होती.
हा.
200 किलो वजन होतं तिथं.
हा का?
आणि माझ्या स्टूलचं वजन 20 किलो होतं. सांगा.
झालं, बरं आहे. हा, पण शिवता तर येत असेल ना?
हा, मला बसता येतं, शिवता येतं. तुम्हाला आजच शिवून पाहिजे काय?
हा, एक तासच शिवायचं आहे मला.
एक तासात?
बाहेर जायचं आहे थोडं, लग्न आहे गावाला. म्हणून तर, नाही तर मी ड्रेसच घालून गेले असं, पण ड्रेस चालत नाही गावाला, सासू बोलती.
हा हा, असं आहे का?
हां, म्हणून ब्लाऊज शिवायचं आहे.
देतो देतो शिवून. बाबूराव झटपट मला म्हणतात.
हा.
जे काम करेल ना मी ती झटपट करतो.
शिवून ठेवा, एक तासात मी येते घ्यायला.
मग माप घ्यावं लागेल ना.
माप होतं ना?
अहो, काय झालं माहिती आहे का, या वयमध्ये तुमचं माप होतं, पण ते या वयवर आहे ना कुत्रं मुतलं आणि त्याच्यामुळे वही खराब झाली.
हम्म.
मी ते पान फाडून टाकले.
घ्या चला, मलाही टाईम नाही आहे. घ्या माप, चला मग.
हा हा, इकडेच उभे राहा, इकडेच उभे राहा.
इकडंच का?
हा, काय माहिती आहे का, माझ्याकडे सगळी मापं राहतात, पण आता नाही, सगळ्या बायांची मापं गेली.
हा, तुमचं कामच ते टेलर तुम्ही.
हा, पण माझं काम झटपट आहे.
बरं आहे ना.
हे काढा ना.
हे काढू का?
मग काढावं लागेल.
असं घ्या ना माप.
हा, नाही ना, मला असं काढल्यावरच जमते.
इथे ठेवू का काढून?
हा, काढून ठेव.
हे काय करताय?
अहो, मग माप घेतोय ना.
घ्या ना मग, असं कुठं घेताय कपडे?
अहो, केस केस मागे घ्यावं लागतील ना. ते ना, हे नीट करा.
अहो, इथे कशाला हात लावताय तुम्ही?
अहो, मग माप घ्यायचं म्हणजे.
फॅशन आहे ती आजकालची.
हो का?
पाठीमागून घेता का?
हा. हो, हे काय केलंय हो?
कोणतं?
हे टॅटो आहे.
हे टॅटो आहे.
अरे वा, भारी हो. कसला आहे हो?
भारी ना? ते फुलपाखरू आहे.
अरे बापरे, मस्त आहे हो.
तुम्ही काय हात लावताय? टॅटो बघताय का आता?
अहो, फुलपाखरू आहे, पाहू द्या ना. थांबा दोन.
कधी पाहिलं नाही का फुलपाखरू?
नाही ना, पाहिलं नाही. वा वा, मस्त आहे.
अहो, माप घ्या.
अहो, मी कधी पाहिलं नाही हो, मग त्याच्यामुळे पाहून घेऊ.
माझे मिस्टर येतील.
हो का? हा, लग्नाला यायचं दो. चालेल चालेल. अहो, वाच वाच काय ना, काय केलं?
हे काय केले?
अहो, ते फुलपाखरू लय आवडलं, त्याचा मुक्का घेतला.
काय घेऊ राहिले? इथं शिवायचं नाही मला इथं.
अहो, काय अहो, देतो देतो, शिवून देतो व्यवस्थित, काय टेन्शन घेऊ नका. काय चालू आहे तुमचं रागवण?
काय चालू आहे फालतूपणा?
काय केलं मी?
काय टॅटो पाहू राहिले, ब्लाऊज शिवायचं नाव नाही.
हा अहो बाईच्या अंगावर मी टॅटू कधी पाहिला नाही म्हणून मला एकदम
हे का इथं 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 हे का टॅटोच आहे?
अरे एवढे टॅटू आहे?
मग
अरे बाप रे, इकडे काय?
काय नाव आहे माझं? हे असं चावटपणा आता केलाय, पण इथून पुढं चालणार नाही मला.
अहो नाही नाही, मग मी बाईच्या अंगावर टॅटू पाहिला नाही ना, म्हणून थोडासा पागळून गेलो मी.
बरं सगळे इथं अडाणीच आहे, मीच एक हिरोने आले का? काहीतरी चावटपणा करते. शिवून ठेवा. किती वाजेपर्यंत शिवशाल?
अहो माप घेतलंच नाही. काय
घ्या चला आता माप परत. आणि टॅटू वगैरे बघू नका, आताच सांगते मला जायचंय.
हा
उठा लवकर.
हा,
हे काय करू राहिले टेलर?
अहो माप घ्यायचंय ना. हा टॅटू कुठं काढला होता तुम्ही?
अहो तुम्ही टॅटू नका बघू, कशाला डोकं खाताय माझं, माप घ्या ना.
अहो लय भारी हो.
तुम्हाला काढून घ्या तिथं नेईल मी तुम्हाला काढायला.
मला कुठं काढून द्या?
अहो मित्र आहे माझा, तो काढून देतो. कुठं काढायचं तिथं काढा,
पण मग तुम्ही सांगा ना कोणती जागेवर काढू.
कोणत्या जागेवर काढा, मला घाई आता, मला जाऊ द्या.
नाही नाही, मला एकदा सुचवा कुठं काढायचं.
अहो कपडे शिवायला आले मी, आता बोलले असे काढा.
पोटावर काढू का मी? हा
हा काय घेताय का माप? झालं घेऊन?
नाही ना, घ्यायचंय ना.
ते वर लागल तुमचा TV तुम्हाला.
हा नाही नाही.
अहो
काय
काय फालतू नाही, मला शिवायचंच नाही ब्लाऊज.
काय झालं?
नाही नाही नको, चालले मी. तुमचं नाव माझ्या नवऱ्याला सांगणार आहे, काही नका तुमच्या टेलर नका, काही येऊ नका शिवायलाच म्हणूच नका मला.
अहो ऐका ना, अहो काय केलं मी?
काय केलं केव्हाचे धरून इथं हे कर तिथं ते कर.
टॅटूचं मुख घेतलं
टॅटोची काय मुका घेताय, काय काय करू राहिले,
असं काय करताय?
अंगाला हात लावू राहिले, इथं हात लाव इथं हात लाव,
मग माप घ्यायला तसंच करावं लागतं.
असं करता का माप घेता का असं कोणतरी माप? लाज वाटली पाहिजे अशा टेलर का आले मी फालतू. आता इथं कोणती गिऱ्हाईक आहे त्याला सांगला फालतू टेलर येऊ नका टेलरकडे कोणी.
हो असं नका करू, सॉरी सॉरी चुकलं मी. आता तुमचा ब्लाऊज बनवून देतो, मागचं माप मी शोधतो बरं का. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, पण काय बोलू नका बरं.
एक तासात शिवून द्या मला,
अहो एक तासात नाही, आता तर अर्धा तासात घ्या तुम्ही.
पैसे वगैरे मी देणार नाही का तुम्ही आता आहे ना मला इथं तिथं टच केलेलं आहे.
हा चूक झाली, जाऊ तुम्ही पैसे देऊ नका, उलट मी तुम्हाला 500 रुपये दिला आल्यावर.
बरं पण फालतूपणा सोडून द्या, चला मी चालले.
हां हा एकदा पाहू द्या ना टॅटू, फक्त पाहू द्या, आता काही हात नाही लावत. वा छान.
हात नाही लावला का शिवा?
हा का बाई डेंजर आहे बाई, पण टॅटू भारी होता, मजा आली. शायला लय बाया आल्या पण टॅटू नाही दाखवला बायांनी. या बाईचा टॅटू एक नंबर होता, मजा आली. जाऊ दे, गेले ते गेले पैसे, लय काम पैसे. ते बापरे तुटले काय.
पण टॅटूवाली बाई कोणतीच नाही आली. मारून घेतला चान्स. आता देऊ फुकट काम करून मर्दे. पटपट पटपट काम करतो. हिचं नाव आहे, खोटं बोललो, मीनाक्षी, मीनाक्षी हा.